नमस्कार मित्रांनो, Urvarit Agro या आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाबद्दल माहिती सांगितली. आज आपण सोयाबीन लागवड कशी करायची आणि लागवड करताना कोणत्या खतांची गरज असते याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत, जेणेकरून सोयाबीनचे उत्पादन आणि गुणवत्ता दोन्ही पूर्वीपेक्षा चांगले राहतील आणि जमिनीची सुपीकता सुद्धा वाढेल. तर मित्रांनो, सोयाबीन पेरणी जून आणि जुलै महिन्यात करतात. लागवडी अगोदर जमिनीची तयारी करताना शेतात चांगल्या प्रकारे कल्टीवेटरने जमिनीची छान मशागत करून रोटावेटरने जमीन समतल आणि माती भुसभुशीत करावी. आणि हो मित्रांनो, जमिनीची मशागत करताना जर शेतात सिंगल सुपर फॉस्फेट सोबत विटालायझर मिसळून फेकल्यास जमिनीची उत्पादकता खूप प्रमाणात वाढल्या जाते. मित्रांनो, आता बीज प्रक्रिया करताना प्रति किलो बियाण्यास को 5 ml imidacloprid 17.8 S L 100 ml विटालायझर किंवा 305 ml थिओमेथॉक्साम 30 F S 100 ml विटालायझरला 1 litre पाणीमध्ये मिसळून त्यामध्ये 1 ते 3 घंटे भिजवा. मित्रांनो, सोयाबीनची पेरणी सकाळी थंड वातावरणात केल्यास उगवण चांगली होते. पेरणी करताना 2 रोपांतील आणि 2 सरीतील अंतर हे जमीन आणि बियाण्यांच्या जातीनुसार ठेवावे. तसेच बियाणे पेरणी करताना बियाणे जास्त खोल जाऊ नये याची काळजी घ्यावी. मित्रांनो, पेरणी नंतर तणांचा प्रभाव कमी करण्यासाठी पेरणी अगोदर बासोलिन आणि पेरणी नंतर पेंडिमिथलिन 30 C या तणनाशकाचा फवारणी करावी. तसेच पेरणी नंतर 15 ते 20 दिवसांनी परसूटची फवारणी करावी. तणनाशकाचा चांगला रिझल्ट येण्यासाठी त्यामध्ये सिलिकॉन स्टिकर मिसळावे, जेणेकरून पाऊस आल्यास तणनाशक निघणार नाही. पिकांच्या चांगल्या उत्पादनासाठी काही आवश्यक फवारणींची गरज असते, त्याबद्दल माहिती करून घ्या. पहिली फवारणी करताना लागवडीनंतर 10 ते 15 दिवसांत होमिओ हर्बल व्हाईटलायझर 30 ml 19:19:19:2.5-3 gram, सूक्ष्म अन्नद्रव्ये 2.5-3 ग्रॅम. वरील फवारणीनंतर 15 दिवसांनी 20% बोरॉन होमिओ हर्बल व्हाईटलायझर 30 ml, सूक्ष्म अन्नद्रव्ये 2.5 ते 3 ग्राम, बायर कंपनीचे कॉन्फाईड फुलोरा अवस्थेत 0-0-52 ते 34 होमिओ हर्बल व्हाईटलायझर 30 ml, micronutrients grade न 2 2.5 ते 3 ग्राम, प्रोपाइनब 70% शेंगा पोस्ट असताना 0-0-52 ते 34 405 बोरॉन होमिओ हर्बल व्हाईटलायझर 30 ml कॉरेजे वरील फवारणीनंतर 7 दिवसांनी 0 0 52 ते 34 किंवा 0 0 0 0 50 होमिओ हर्बल व्हाईटलायझर 30 ml कॉरेजेन. आता माहिती घेऊया सोयाबीन पिकावर येणाऱ्या रोगांबद्दल. मुख्यतः सोयाबीन पिकावर लाल, पिवळा मोझाईक आणि बुरशीजन्य रोगांचा प्रभाव दिसून येतो. तर रोगजनक जीवाणूमुळे पानावर लालसर तपकिरी रंगाचे फुगलेले ठिपके आढळून येतात. पावसाळी हवामानात रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. या रोगांचे नियंत्रण बीज प्रक्रियेद्वारे किंवा कार्बोक्झिन 0.2% च्या फवारणीने करता येते. पानांवरील ठिपके बुरशीच्या निरनिराळ्या रोगजनक प्रजातीमुळे पानांवर पिवळे, लालसर, तपकिरी, बेडकाच्या डोळ्याच्या आकाराचे ठिपके आढळून येतात. बुरशीनाशकांच्या फवारणीने त्यांचे नियंत्रण करता येते. त्यासाठी कार्बेन्डमझिम, डायथेन M45, Dithane Z78 व ताम्रयुक्त बुरशीनाशकांचा योग्य प्रमाणात वापर करावा. पिवळा मोझाईकसाठी थॅमेथोन 25 40 GM प्रति एकरची फवारणी करावी आणि बुरशीजन्य रोग आल्यास अँथ्रिनोस कार्बेन्डजिम या थायोफायनेट मेथिलची फवारणी करू शकतात. मित्रांनो, आपण सोयाबीनमध्ये रासायनिक खतांचा वापर कमी करू शकतो, कारण सोयाबीन एक नायट्रोजन फिक्सिंग पीक आहे, म्हणजे सोयाबीन पीक हवेतून नायट्रोजन घेऊ शकतो. तर सोयाबीन पिकाला किती प्रमाणात खतांची गरज आणि की उत्पन्न वाढेल? तर मित्रांनो, 1 एकर सोयाबीन शेतीसाठी जवळपास 10 ते 15 किलो युरिया, 20 ते 30 kg phosphorus, 10 kg potassium आणि 700 ml to 1000 ml व्हाईटलायझर वापरू शकता. मित्रांनो, जसे की आम्ही तुम्हाला व्हाईटलायझरचे फायदे याबाबत मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते की व्हाईटलायझरच्या वापरामुळे तुमची जमीन आणि पिके दोन्ही सुधारतात. व्हाईटलायझर मातीचा कार्बन अवेबिलिटीला कंट्रोल करतो, रोपांच्या नैसर्गिक प्रक्रियांना स्टिम्युलेट करतो, ज्यामुळे रोपांना लागणाऱ्या आवश्यक पोषक तत्व ग्रहण करण्याची शक्ती वाढते आणि कडुलिंबाचा अर्क यात असल्यामुळे पिकाला रोगापासून बचाव होतो. तर मित्रांनो, तुमची कमेंट्स करायचे विसरू नका आणि आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही आणखी नवीन व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद. जय हिंद.